श्रावणामध्ये, भाद्रपदामध्ये रोडच्या कडेला, शेताच्या बांधावर हे आघाड्याचं एक रोपटं सापडत असतं. तर ह्याच रोपट्याचे पानं असतील, याला पुढे मोठं झाल्यानंतर बिया येतात, त्या बिया असतील, याचे मुळं असतील, तर हे सर्व आयुर्वेदामध्ये औषधी मानले आहेत. याला आयुर्वेदामध्ये अपामार्ग असंही म्हटलं जातं. तर हे मंगळागौर असेल, गणपती पूजन, देवाच्या पूजेसाठी वापरण्यात येत असतात याचे पानं. तर याचेच औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघूयात आघाड्याच्या पानाचे, ह्या रोपट्याचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म, दाताच्या ज्या काही समस्या असतील, दात दुखणे, किडणे, दात हलत असतील, हिरड्यांमधनं रक्त येत असेल, त्यालाच पायोरिया असं म्हटलं जातं. तर याचे जे काही काड्या आहेत त्या काड्या रात्रभर आपण भिजवून ठेवायच्या आणि त्या सकाळी त्याने जर आपण दात घासले तर आपले दात मजबूत होत असतात. याचे पानं आहे, याच्या पानाचा काढा आपण घेऊ शकतो दात दुखत असेल. याचे पानं स्वच्छ धुवून ते जर चावून खाल्ले तर आपल्या दाताच्या समस्या दूर होत असतात. त्यानंतर आता पाऊस पडलेला आहे आणि पाऊस पडल्यानंतर व्हायरल इन्फेक्शन वाढत आहे. व्हायरल इन्फेक्शनमुळे जास्त दम्याचा त्रास वाढत आहे, खोकल्याचा त्रास वाढत आहे. तर अशा वेळेस आपण याचे पानं, याचा काढा, त्याच्यामध्ये काळी मिरी टाकून ते जर उकळून पिलं तर आपल्या खोकल्याचा, दम्याचा त्रास कमी होत असतो. त्याच्यानंतर याचे 20 ते 40 पानाचा रस जर आपण रोज नियमित पित राहिलो तर आपली भूक वाढते. काविळीमध्ये आपली भूक कमी झालेली असेल तर ती भूक वाढण्यास मदत होते आणि काविळीमध्ये सुद्धा ही उपयोगी ठरत असते. याचा रस, याच्या पानाचा रस ब्लड प्युरिफायर म्हणून सुद्धा वापरला जातो. आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी, आपल्या त्वचा विकारांमध्ये सुद्धा याचा रस उपयोगी सांगितलेला आहे. त्यानंतर याचा जो रस आहे किंवा याच्या मुळ्या आहेत, आपल्याला जर रक्ती मूळव्याध असेल तर त्या रक्ती मूळव्याधासाठी सुद्धा याच्या मुळा आणि याचे पानं औषधी ठरत असतात. त्यानंतर आपल्याला मुक्का मार लागलाय, आपल्या हाता पायांना सूज आली आहे, तर ती सुजन कमी करण्यासाठी याचे पानं जर आपण उकळून ते ज्या ठिकाणी सुजन आहे त्या ठिकाणी लावले तर आपली सुजन कमी होत असते. मुतखड्याचा त्रास असेल तर याचे मुळं किंवा मग याचा पानाचा काढा जर आपण पिला तर आपल्या मुतखड्याचा त्रास देखील कमी होत असतो. आपल्या अंगावरती रॅशेस येणं, पुळ्या येणं पावसाळ्यामध्ये दिसत असतं अनेक शेतकरी वर्गांमध्ये. तर अशा वेळेस जर आपण याच्या पानाचा रस पिला किंवा याचे जे काही मुळं आहे ते मुळं वाळवून त्याचा जर आपण काढा करून पिलो तर आपल्या अंगावर आलेले फोड, रॅशेस दूर होत असतात. तर हे होते ह्या आघाड्याचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.